Dhamangaon railway येथील कॉटन मार्केट चौक परिसरात गेले 1 ते 1.5 महिन्यापासून नवीन पाईपलाईन दुरुस्तीचे काम चालू आहे. त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यापासून या ठिकाणी अनेक खड्डे खोदले गेलेत आणि या खड्ड्यांमुळे सामान्य नागरिकांपासून ते शाळकरी मुलांपर्यंत तसेच वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असून अनेक लोक या ठिकाणी खड्ड्यात पडल्याच्या घटना निदर्शनात येत आहेत.
अरे भाऊसाहेब, हे इथं काय होय, 1.5-2 महिन्यापासून हे ते तमाशा लावून ठेवला पाण्यात न्यायाच्यासाठी. आम्ही इतकं प्रॉब्लेममध्ये फसलो का म्हणजे किती कोणाचा ॲक्सिडेंट होऊन राहिला, कोणी पडून राहिला, कोणी मरून राहिला, काय होय रामगड्डे करून ठेवले तुम्ही इथं. याचा रामगड्ड्याचा काही इलाज तर होतं का नाही? माझ्या ठेकेदार काय झोपीत आहे का काय? काय म्हणावं त्याले? कोणाला सांगा आमच्या भानगडे या समस्या? इथं काही जर दुर्घटना घडली तर याचा जबाबदार कोण राहील हे सांगा सर आम्हाला तुम्ही. हे काय लावला हे 2 महिन्यापासून आम्ही हे मानसिकते, इथं आमची मानसिकता खतम झाली आहे तुमच्या नगर परिषदेचं कोणी इथं काही शिव काही काही कर्मचारी काही काही व्यवस्थाच नाही होऊन राहिली. कसं करावं आम्ही? काय काय गाड्या चालवून राहिल्या, मोटरा चालवून राहिल्या, शाळेचे पोरं आहे, कुठून जायचं, काय करायचं, कसं करायचं? नाही इथं झेंडा नाही, मेंढा नाही, काही नाही, काही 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 ब्लॉक नाही. तर आता एखादा सध्या गाडी जर गेली त्याला काय करा तुम्ही? पर्याय आहे का नाही हो तुमच्यापाशी? प्रशासन झोपलाच आहे असं वाटून राहिलं, पूर्ण झोपला प्रशासन. कोणी अरे बा येऊन नाही पाहत आणि काही तर आता ते मगाशी त्या बाईने पोरगी पडली, काय करा? आम्ही धावलं उचललं, काय करावं, करावं तर काय करा?
अच्छा.
सरकारीमध्ये गेला मग तो तिकडे त्या सरकारीचा तो दवाखानाच बंद झाला.
अच्छा.
बाळासाहेब ठाकरेचा कोणता दवाखाना तो बंदच आहे. हे तर तुरंत करा बाबा, हे आमच्या मानसिकता आमची खराब झालेली आहे.
काढ. बरं.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.